आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. खोटे ओळखपत्र दाखवून मी पोलीस अधिकारी आहे अशी खोटी बतावणी करून तुमचे पैसे, सोने इथून चोरीत जाईल, ते खिशात ठेवा किंवा माझ्याकडे द्या असं बोलून फसवणूक करणारा व अनेक ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपीस शिर्डी पोलिसांनी मोठ्या शिताफीनं जेरबंद केलं. दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री रणजित गलांडे, पोलीस निरीक्षक, शिर्डी पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की खोटे ओळखपत्र दाखवून मी पोलीस अधिकारी आहे अशी बतावणी करून तुमचे पैसे, सोने चोरी जातील व तुमच्या खिशात ठेवा किंवा माझ्याकडे द्या असं सांगून फसवणूक करणारा आरोपी इसम हा पाचशे रूम आश्रम शिर्डी परिसरात पल्सर रोड सायकलवर फिरतोय अशी माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक कायंदे, पोसई Jadhav, police head constable Pawar, police head constable Gomsale, P C Rajput, P C Ghule, P C Biratwade, P C Khule, P C Gardas असे तात्काळ सदर ठिकाणी रवाना होऊन सदर आरोपीचा परिसरात शोध घेऊन त्याला मोठ्या शितापीनं ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेऊन त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव झाकीर उर्फ जग्गू युसुफ खान, राहणार वार्ड नंबर एक, श्रीरामपूर असं सांगितलं. त्याच्यावर लोणी पोलीस स्टेशन दोन गुन्हे, कोपरगाव पोलीस स्टेशन दोन गुन्हे, पुणे येथील अलंकार, चतुर्शृंगी, शिरूर, कोरेगाव, वानवडी इत्यादी पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येकी एक एक गुन्हा दाखल असून सदरची कामगिरी हे मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, मान्य श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी यांच्या मार्गदर्शनाखाली मान्य श्री रणजित गलांडे, पोलीस निरीक्षक शिर्डी पोलीस स्टेशन यांनी त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी केले. सदर आरोपी यास लोणी पोलीस स्टेशन येथील अधिकारी व अंमलदार यांच्या ताब्यात दिलं.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती का एक संशयित व्यक्ती शिर्डीमधील पाचशे रूम परिसरात फिरत आहे आणि तो पोलीस असल्याची बतावणी करत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपले अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना झाले आणि सदरचा क जो व्यक्ती होता याच्याकडे आपण आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळेस आपण त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि यानंतर आपण त्याच्याकडे चौकशी केली, त्याच्यामध्ये आपल्यासमोर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत. सदरचा आरोपी हा मूळचा श्रीरामपूरचा राहणार असून त्याचे नाव जाकीर हुसेन युसुफ खान, वय वर्ष तीस असे आहे. आणि जेव्हा आम्ही या आरोपीची इतर माहिती काढली तर त्या अनुषंगाने तो त्याच्यावर जवळपास वीस एक गुन्हे दाखल असून याच्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यांचा देखील आम्ही माहिती घेत आहोत. आणि जेव्हा या आरोपीकडे आपण त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे खिशामध्ये कागदामध्ये गुंडाळलेले दगड दिसून आलेले आहेत आणि तो त्याच्याकडे काही बनावट I card देखील मिळवून आलेलं आहे. या बनावट आय कार्डवरती त्याने त्याचे स्वतःचे नाव आणि फोटो लावलेला आहे आणि नाव A P I Ashok Patil असे दाखवलेलं आहे. आणि या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता लोणी पोलीस स्टेशनला देखील मागच्या महिन्यात असा प्रकार झालेला होता की पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्ध माणसाला देखील त्याने फसवलेलं होतं आणि लोणी पोलीस स्टेशन असे एकूण दोन गुन्हे सध्याचे दाखल आहेत. आणि या अनुषंगाने जी त्याची जी पद्धती होती यामध्ये तो मी पोलीस आहे किंवा मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि सध्या असं असं तपासणी चालू आहे, लोकां लोकांकडून आम्ही माहिती घेतो आहे, युद्ध चालू आहे, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने देखील तपासणी चालू आहे, तर तुमच्याकडील जे सोन्याचे दागिने असतील ते माझ्याकडे काढून द्या किंवा तुमच्याकडे काही खिसे वगैरे खिशामध्ये काही ठेवलेलं आहे का ते मला बघायचं आहे. अशा प्रकारे तो जे भोळे लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत यांच्या थोडा विश्वास ठेवण्याच्या वृत्तीचा तो फायदा घ्यायचा आणि यानंतर ते त्यांच्याकडील सोने किंवा पैसे त्याच्या ताब्यात आले की त्याच्या खिशात जे गुंडाळलेलं असायचं, त्याच्या खिशामध्ये जो कागद असायचा ज्याच्यामध्ये दगड वगैरे त्याने ठेवलेला होता हा तो त्यांना देत होता आणि अशा प्रकारे तो त्यांची फसवणूक करत होता. आणि अशा प्रकारे आपण एक निष्णात जो आरोपी आहे आणि याच्यावरती जे गुन्हे आहेत याच्यामध्ये जवळपास केरळा, कर्नाटक, पुणे आणि कोप कोपरगाव, वानवडी, शिरूर असे खूप वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे आहेत आणि या याच्यामध्ये आणखी त्याचे कोणी जोडीदार आहेत का काय याची देखील आपण तपास करत आहोत. नाही, याच्यामध्ये काही त्याच्याकडे हत्यार वगैरे सापडून आलेलं नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये जे खिशामध्ये त्याचे काही I card सापडून आलेले आणि जे बनावट पोलिसाचे I card बनवलेले ते देखील सापडून आले आणि जे छोटेसे दगड आहेत जे त्याने एका कागदामध्ये गुंडाळून ठेवलेले आहेत ते आढळून आलेले आहे. सदरचा आरोपी एक विदाऊट नंबर प्लेटच्या मोटरसायकलने रेकी करायचा आणि असे कोणी आपल्याला भेटतंय का याची हे करायचा याची माहिती घेत असायचा आणि या अनुषंगाने आपण त्याची मोटरसायकल देखील ताब्यात घेतलेली आहे. ही जी कारवाई आहे आणि ह्या ज्या आरोपीचा आपण रेकॉर्ड पाहिलं त्यानुसार तो अतिशय निष्णात आरोपी असून सराईत आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन अतिशय shirdi पोलीस स्टेशनने अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे.
अशा प्रकारे कोणी जर मी शासकीय अधिकारी आहे किंवा पोलीस आहे किंवा इतर कोणत्याही विभागाचा अधिकारी आहे आणि I card दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्ती आपल्याला संशयास्पद कोणी आढळून आल्यास तात्काळ आपण shirdi पोलीस स्टेशनला संपर्क साधावा किंवा ज्या आपण भागात राहत असाल तेथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा व्यक्तीला आपण त्याने जर आपल्याकडे काही मौ मौल्यवान वस्तू कोणत्याही कारणाने मागत असेल तरी ते त्याच्या ताब्यात देऊ नये आणि तो जर असं हे करत असेल तर इतर आजूबाजूला लोकांना देखील सावध करून अशा व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिल्यास पोलीस आम्ही त्याच्यावर निश्चित कारवाई करू. आजची जे कार्यपद्धतीची माहिती घेतली तर तो असे प्रकार सहसा वृद्धांशी करत होता की जे लोक पटकन त्याच्यावर विश्वास ठेवतील म्हणून, तर असे कोणाची देखील फसवणूक झालेली असेल तरी त्यांनी समोर यावं आणि अशा प्रकारे आपल्या पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करावी. सदरच्या आरोपीचे आणखी कोणी जोडीदार असेल किंवा आणखी कोणी याच्यात सहभागी असेल तर आपण त्या आरोपींवर देखील कारवाई करू.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.